हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज परत एकदा सकाळी सकाळी व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे. आज मी तुमच्यासोबत आणखी एक छान रेसिपी शेअर करणार आहे. सकाळी सकाळीच व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. कधी कधी ना मी बऱ्याच सगळ्या गोष्टी सकाळी सकाळी बनवत असते ब्रेकफास्टसाठी, पण काही गडबडीमध्ये शूट करायच्या त्या राहून जातात. पण आज मी आठवणीने शूट करायला घेतली, कारण आज मी बनवणार होते ब्रेकफास्टसाठी पनीर पराठा. म्हटलं चला ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. काल पनीर आणलेलं होतं, त्याच्यातलं थोडंसं काल पनीर बिर्याणी केली होती त्याच्यासाठी वापरलं आणि थोडंसं शिल्लक होतं, तर ताजंच होतं, कालच आणलेलं होतं. म्हटलं जास्त दिवसाचं झाल्यानंतर ना परत काय ते खाण्यात येत नाही, टाकूनच देण्यात येतं. तर म्हटलं आज सकाळी सकाळी ह्याचा एक छान हेल्दी ब्रेकफास्ट करू म्हणून, तर तेच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पनीर जे आहे तर ते मी बारीक कट करून घेतलं आणि त्याचा असा हाताने भुगा करून घेतला. आता हे पनीर खिसणीने खिसून घेतलं तरी पण चालतं, पण खिसण्यापेक्षा हे असं छान लागतं, असं आवडतं पराठ्यामध्ये घरी सगळ्यांना, म्हणून मी असा त्याचा बारीक हाताने चुरा करून घेतला आणि परत सगळा मिक्स केला. आणि पनीर एक प्रोटीनचा चांगला रिच सोर्स आहे. मग सकाळी सकाळी म्हटलं चांगला हेल्दी ब्रेकफास्ट होईल. आणि राजला पण खूप आवडतं आणि त्याच्या डॅडाला पण खूप आवडतो पनीर पराठा, मग म्हणून मग मी आज करायला घेतला होता. तर आता हे सगळं पनीर असं बारीक कुस्करून झालेलं आहे. खिसणीने पण खिसून घेऊ शकतो, पण मी असं कुस्करून घेते. आणि त्यामध्ये टाकलेलं आहे मीठ. आता मीठ थोडं जास्त घालायचं, कारण पनीरला तशी टेस्ट नसती, त्यामुळं मग ते थोडी चव येत नाही त्याला, म्हणून थोडंसं मीठ जास्त घालायचं. आणि नंतरनं त्यामध्ये मी टाकलेली आहे हळद आणि ते सगळं नीट व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आणि आता त्याच्यातलं थोडंसं मी बाजूला काढते राजसाठी, त्याला एक सेपरेट बिना तिखटचा पराठा करायचा आहे म्हणून. आणि नंतरनंच जे राहिलेलं पनीर होतं तर त्याच्यामध्ये मी लाल तिखट टाकलेलं आहे आणि ते आता <clears throat> छान मिक्स करून घ्यायचं आहे. बास, हे एवढंच पनीर पराठ्यासाठी मी सारण करते आणि सिम्पलच असतो, पण तो चवीला खूप छान लागतो. त्याला बरेचसे जण असं फोडणी देऊन परतून घेतात, पण मग त्याच्यामध्ये फोडणी देण्यासाठी आपण एक्स्ट्रा असं तेल टाकतो, कारण तेल पनीर धरत नाही, ते सगळं ऑइली ऑइली होऊन जातं. त्यामुळं मी परतून न घेता फक्त तिखट, मीठ, हळद मिक्स करून त्यामध्ये करते. तर आता आत्या इथं पोळ्या करत होत्या, तर मग मी असं काही करायचं असेल तर मी त्यांच्याकडे करून देते, मग त्या पोळ्या करता करता तो करतात. तर आता हे पनीरचं सारण मिक्स करून दिलं तर त्या मग आता त्याच्यामध्ये भरतात. आपलं नॉर्मल पुरणपोळी जसं करतो आपण तसं गोल गव्हाच्या पिठाचा उंडा करायचा, त्याच्यामध्ये पनीरचं सारण भरायचं आणि मग नंतरनं ते लाटायचं. पण इतकी छान होते ना ही रेसिपी, खूप छान होते की त्याला फोडणी द्यायची वगैरे काही काही गरज पडत नाही, इतके सुंदर लागतं. फक्त एकच की थोडंसं मीठ जास्त घालायचं, मग आणखी छान चवदार लागतं. आणि आता हे असं त्याचा उंडा करून घ्यायचा गोल आणि मग पोळीसारखा तो लाटून घ्यायचा. तुम्ही कशा पद्धतीने करता पनीर पराठा ते पण मला कमेंटमध्ये सांगा. मी अशा पद्धतीने बनवते, मी त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि रेसिपी आवडल्यानंतरनं किंवा व्हिडिओ आवडल्यानंतरनं व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या अशा छान नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर आता हा पराठा पूर्ण लाटून झालेला आहे आणि जरी आपण त्याचा चुरा केलेला असला तरी तो लाटताना बाहेर वगैरे येत नाही. आणि आता त्याला आपण भाजून घेऊ, छान भाजून घ्यायचा, तूप लावायचं नाही, ताटात घेतल्यानंतरनं तूप लावायचं. तर आता हा पराठा भाजलेला आहे छान, आता ताटात घेतलाय आणि मग आता तूप लावायचं. असा छान खमंग टेस्टी लागतो ना, तुम्ही पण नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि मला कमेंटमध्ये सांगा कसा झाला आहे तो. तर आता ह्याच्यावरती तूप टाकलेलं आहे. तर ही होती सकाळी सकाळी केलेली ब्रेकफास्टसाठी हेल्दी ब्रेकफास्ट रेसिपी. तर ती तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. ती कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता संध्याकाळी कॉलेजवरून आले, चहा वगैरे घेतला आणि आता आवरून चालले गावामध्ये, कारण आता राख्या आणायला चालले मी आणि बाकीच्या पण काही गोष्टी त्या घ्यायच्या आहेत. तर त्यासाठीच मी आणि राजा मी दोघंजणं चाललो आहेत. श्रीजासाठी पण गिफ्ट घ्यायचं आहे, कारण आता ती पण येईलच राखी बांधायला. गेल्या वर्षी दोघं पण खूप छोटे होते, राज पण ती पण. राजनी तर तिला राखी वगैरे नाही बांधून दिली, पण गेल्या वर्षी तिच्यासाठी पण मी एक गिफ्ट घेतलं होतं, ड्रेस घेतला होता तिला. म्हटलं आता ह्या वर्षी पण बघू काहीतरी, तर ते पण घ्यायचं आहे, राख्या पण घ्यायच्या आहेत आणि बाकी अजून पण थोडं छोटं मोठं सामान आहे तर ते पण घ्यायचं आहे. तर म्हटलं आज आहे वेळ तर जाऊन येऊ म्हणून, कारण आज बुधवार आहे, शुक्रवारी संध्याकाळी मी जाणार आहे आणि शनिवारी रक्षाबंधन आहे. तर त्यासाठी मग आत्ता वेळ होता तर म्हटलं आज जाऊन येऊ, परत उद्या आणखी काहीतरी निघलं मध्ये तर मग जाणंच नाही होणार, कारण घरी येऊपर्यंत कॉलेजवरून 5:15 5:30 होते, मग आवरून जायचं म्हटल्यानंतर मग उशीर होतो खूप, त्यामुळं. आणि आपल्याला कुठं जायचं आहे रक्षाबंधनला? जायचं आहे हां, मामाच्या गावाला. आणि राज तर 5-6 दिवस झाले की म्हणतोय मामाच्या गावाला जायचं. भैया तर म्हणला तर मी त्याला न्यायला येतो, पण म्हटलं नको, राहायचा नाही तर एकटा. आणि मेन म्हणजे मला करमायचं, मी अजून त्याला एकट्याला सोडलं नाही. तर आता जाणार आहेत आम्ही. भैयाच्या लग्नाच्या वेळेला गेलेलो होतो, त्याच्यानंतर काही जाणं नाही झालं. आता अडीच 2-3 महिने झालं. तर चला, विकेंड आलेलं आहे, सुट्ट्या पण आहेत रक्षाबंधनला, त्यामुळे काय टेन्शन नाही आहे. तर आता चला आधी गावात जाते, सगळं सामान घेऊन येते. आणि सण असले की मार्केट कसं असं फुलून गेलेलं असतं. तर भरपूर ठिकाणी राखीचे स्टॉल लागलेले आहेत. खूप वेगवेगळ्या प्रकारच्या राख्या मार्केटमध्ये आहेत. त्यातल्याच मी एका शॉपवर आलेले आहेत आणि इतक्या व्हरायटीच्या राख्या आहेत की असं कन्फ्युजन होतं काय घेऊ आणि काय नाही. तर चला मी आता एक एक बघते आणि घरी गेल्यानंतर तुम्हाला निवांत सगळं दाखवते मी काय काय घेतलेलं आहे ते. तर गावातून आले, तिथं काय मला एवढं शूट करायला नाही जमलं. तर मग म्हटलं आता आलेच आहे घरी, तर मग तर दाखवते मी काय काय आणलं आहे ते. तर ह्या ना 2-3 प्रकारच्या राख्या आणल्या आहेत, आत्यांना पण आणल्या आहेत आणि मला पण आणल्या आहेत. तर ह्या आणि ह्याच्यामध्ये काही आणल्या आहेत. ह्या दोन प्रकारच्या आणल्या आहेत अशा ह्या. आणि त्यात ह्या एक जरा वेगळ्या वाटल्या मला, त्याच्यामध्ये त्या एक आणल्या आहेत आणि ह्या. तर हे एवढ्या राख्या आणल्या आहेत त्यांना आणि मला, आणि राजला आणि आदिराजला ह्या दोन आणल्या आहेत लाईटिंगच्या. तर ह्या दोघी जणींना आणल्या आहेत त्या. आणि श्रीजाला गिफ्ट घ्यायचं होतं म्हटलं होतं मी तुम्हाला, तर तिच्यासाठी हा एक ड्रेस आणला आहे छानसा. इतकी व्हरायटी आहे ना मुलींच्या कपड्यामध्ये, खूप व्हरायटी आहे. पण म्हटलं फ्रॉक वगैरे ते फंक्शनलपेक्षा मग म्हटलं हे एक असं पण घरी पण घालू शकतो आणि बाहेर पण. सो हे एक आणलं, छोटी चड्डी त्याला अशी, आणि मल्टी कलरचा टॉप आहे. थोडा मोठाच आणला आहे, ते अजून 1.5 वर्षाचीच आहे, मोठा होईल तिला, पण ठीक आहे. आणि आता इथून पुढं कसं होतं, 2-3 महिने झाले की परत पहिले कपडे काही येत नाहीत, हाईट वाढते त्याच्यामुळं. त्यामुळं मग थोडासा वाढताच आणला. हा तिच्यासाठी एक ड्रेस आणला. आणि आत्ता 23 जुलैला ऋतुजाचा बर्थडे झाला, तर आम्हाला काही बर्थडेला पण नाही जायला जमलं. आणि नंतरनं ती पंचमीसाठी पण गेली होती तिच्या मम्मी पप्पांकडे. लग्नानंतरनं तिची पहिलीच पंचमी होती, तर मग त्यावेळेस तिचा बर्थडे होता, तर मग तिच्या बर्थडेसाठी हे गिफ्ट आणलं होतं. आता ती मला जायचंच आहे आता, तर मग तेव्हा देईन तिला.
डबल आहे ही, हँडबॅग म्हणून पण होईल आणि मोठी स्लिंग बॅग पण ह्याच्यासाठी. आतमध्ये हा मोठा बेल्ट पण दिला आहे त्याला. आणि छोटीशी आहे, छान, मला खूप आवडली. मटेरियल छान आहे याचं खूप. तर तिच्यासाठी हे बड्डेचं एक गिफ्ट घेतलं. छोटीशीच आहे, असे 2-3 कंपार्टमेंट आहे, तिथे एक, इथे एक आणि इथे एक आहे. आणि हे एक घेतलं. आणि बाकी मग काय नाही, थोडीशी बाकी आपली रेग्युलरची खरेदी होती तर ती थोडीफार केली. राजला दुकानामध्ये बसवलं आणि मग मी जाऊन पटपट पटपट घेऊन आले, कारण तो जर सोबत आला असताना तो काहीच बघू देत नाही, घेऊ देत नाही. म्हणून मग मी त्याला दुकानात ठेवलं आणि जाऊन हे घेऊन आले. आणि आता संध्याकाळी बॅग भरून ठेवते, कारण मग परवा दिवशी जायचं म्हटल्यानंतर ना परत नाही वेळ मिळणार एक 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 गोष्ट भरेपर्यंत. उद्या पण काही भरण्यात येईल आणि परवा पण काही भरण्यात येईल. त्यामुळे मग आता वेळ आहे थोडासा, तर थोडंफार भरून घेते आत्ता. आणि आता व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. भेटूया अशाच एका आणखी छान नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या अशा छान नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. सो चलो, बाय बाय, टेक केअर.